हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेत ना? छान अशी थंडी पडली आहे आणि थंडीमध्ये येतात ते हिरव्यागार पालेभाज्या. आणि अशीच मार्केटमध्ये गेली असताना मला हरभऱ्याची हिरवीगार कोवळी अशी भाजी दिसली. ती भाजी मी बघितल्या बघितल्या विकत घेतली. घरी आली, तिला स्वच्छ साफ करून घेतलं, निवडून घेतलं. निवडून घेतल्यानंतर ती भाजी मी स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून घेतली. भाजी धुवून झाल्यानंतर मी तयारी केली ती फोडणीची. फोडणीसाठी मी भाकरी केलेल्या तव्यामध्ये थोडंसं तेल घेतलं. तेल घेतल्यानंतर त्याच्यावरती कांदा टाकला. मी शक्यतो पालेभाज्यांमध्ये जास्त जिरे टाकत नाही, म्हणून मी ह्या भाजीत पण टाकले नाही आहेत. आणि मग थोडीशी लसूण टाकली. कांदा आणि लसूण छान परतून घेतलं. कांदा लसूण परतून झाल्यानंतर त्याच्यात तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकल्या. हिरव्या मिरच्यांनंतर आपली धुतलेली भाजी तव्यामध्ये टाकून घेतली. भाजीनंतर त्याच्यात चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि हळद टाकलेली आहे. पालेभाज्यांमध्ये थोडंसं कमीच मीठ टाकावं म्हणून मी जास्त मीठ टाकलेलं नाही आहे. आणि दोन कप पाणी टाकून भाजी मस्त गदगद शिजवून घेतली आहे. भाजी शिज भाजी शिजण्यासाठी त्याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि थोड्या वेळाने भाजी छानपैकी मिक्स करून घेतली. ती शिजत आली की त्याच्यामध्ये मी थोडीशी शेंगदाण्याची कूट टाकलेली आहे, त्यालासुद्धा मिक्स करून घेतलं आणि एक वाफ काढून घेतली आणि छान मस्तपैकी रेडी झाली ती आपली हिरव्यागार चण्याच्या भाज चण्याच्या पानांची भाजी. ती मस्तपैकी मी भाकरीसोबत सर्व केली. एक मस्त भरलेली मिरची घेतली आणि कोशिंबीर घेतली. कमाल झालं होतं. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.